झटकून. हो का, आता आम्ही चाललो परत पुण्याला निघून. मावशीच्या इकडं होतो तर एस टीने चाललोय, मम्मी आणि मी चालले होते ना. तर आम्ही आता एस टीने चालले बासके बिस्के घेऊन. मावशीने भाजी दिली मेथीची, हरभऱ्याची आणि वालाच्या शेंगा एवढं घेतलं ना. आता तांदूळ दिलेत अजून बिर्याणी भात बनवायला, जिनीचं तांदूळ दिलं ते घेऊन चालले. आता काका गेलेत पुढं बस स्टॉपला पोतं घेऊन. आम्ही जातो आता एस टीने. एक दोन दिवस घालवले, एक मामाच्या इकडं एक मावशीच्या इकडं. आता पुण्याला चाललो परत रिटर्न. आता लवकर नाही यायचं आता मावशीचं. का किती ऊन झालंय, सामसूम झालाय सगळा रस्ता.
ते बघ म्हटलं तर असं करायचं आपल्याला.
काय ते
कोंबड्यांचा याचा व्हिडिओ काढ.
कोंबड्यांचा?
हा, घरी असं करायला असं तर दारात म्हणजे वरच्यावर आलं.
हां, निमगिरला ना
हा.
हे कोंबड्या कोंबड्या ठेवायला ना रात्री, म्हणजे वाघाची त्याची भीती राहत नाही. कोंबड्यांसाठी जाळी मस्त आहे, लोकांनी चांगलं केलं आहे. ते घराचं काम चाललं आहे कोणाचं तरी. त्या का आम्ही तिकडून आलो होतो त्या खिंडीतून तिकडं, त्या खिंडीच्या तिकडं मामाचं आहे आणि इकडं मावशीचं घर आहे. त्या का काका थांबलं तिथं जाऊन आता पोतं ठेवलं आहे तर भात तांदळाचा. तर एस टीची वाट बघतो, बघू एस टी कधी येते. वर तर गेले गावामध्ये, तळेरानला गेले.
ते बघ म्हटलं तर असं करायचं आपल्याला.
काय ते
कोंबड्यांचा याचा व्हिडिओ काढ.
कोंबड्यांचा?
हा, घरी असं करायला असं तर दारात म्हणजे वरच्यावर आलं.
हां, निमगिरला ना
हा.
हे कोंबड्या कोंबड्या ठेवायला ना रात्री, म्हणजे वाघाची त्याची भीती राहत नाही. कोंबड्यांसाठी जाळी मस्त आहे, लोकांनी चांगलं केलं आहे. ते घराचं काम चाललं आहे कोणाचं तरी. त्या का आम्ही तिकडून आलो होतो त्या खिंडीतून तिकडं, त्या खिंडीच्या तिकडं मामाचं आहे आणि इकडं मावशीचं घर आहे. त्या का काका थांबलं तिथं जाऊन आता पोतं ठेवलं आहे तर भात तांदळाचा. तर एस टीची वाट बघतो, बघू एस टी कधी येते. वर तर गेले गावामध्ये, तळेरानला गेले.
हे का एवढा बाचका चालवलाय भातच. आता ते मम्मीच गेलो उचलून डोक्यावर तांदूळ तेच ना, भात घाल आता तांदूळाचं भात होणारच ना.
भात आहे का तांदूळ ते?
हं.
मग त्यात भाजी चालवली भरून. आपल्याला शिंदळ जायची एकदा डोंगरावर,
जाऊन ना, त्या दिवशी तुम्ही नाही गेली.
तेव्हा पावसाळ्यामध्ये ना, तेव्हा परत फिरून गेलं ते एरीच ना इकडे गेलं काळू नदी बघायला.
उन्हाळ्या उन्हाळ्याला काय काय जायला ऊन लागायला,
हम्म, सकाळी लवकर जा.
हम्म.
सकाळी लवकर जायला लागेल.
तरी परत येऊनच होत ना, पावसाळ्यात जायला पाहिजे त्याला.
म्हातारीचं वास नंतर.
जेवण बिवण गेले असतील.
जेवण कधी झाले अजून राहिले.
जेवणा कधी
लय ऊन आहे ग, फार गवत वाळून गेलं बघ किती.
मग
आपल्या काय उन्हाळ्यात काय राहत
म्हातारा म्हातारा नाही म्हणा.
हे का आता इकडं थांबे, हे का एस टी आले आता.
म्हातारे चालू का?
हे बघा आता आम्ही एस टीमध्ये बसले, आता चाललोय. आता इकडं म मम्मीला आहे ना, माझ्या मावशीची मोठी मावशीची पोर आहे ना, ती भेटली. आता ती एस टीमध्ये बोलत बसली त्यांच्याबरोबरच. आता चाललोय आम्ही जुन्नरची एस टी. आता जुन्नरला जाणार, मग जुन्नरवरून पुन्हा एस टी भेटेल, मग तिना जाऊ. हे बघा आता इथं धरण लागलंय, धरणापाशी आले आम्ही पुलावर. आता इकडून जायचे ना गणेश खिंड मार्गे एस टी जाणार आहे, मग तिकडून चाललोय आम्ही. हे का इकडं समोरचा व्ह्यू बघा किती भारी दिसते, पुढं डोंगर दिसते आणि खाली पाणी बघा किती सुंदर दिसते इकडं. इकडं पावसाळ्यामध्ये लय भारी दिसते. आता शाळेत पोहोचले पुण्याला. आता फ्रेश झाले जरासं, आता उठून बघायला लागले. आता मावशीने काय काय दिलंय बाजार, भाजी तिथं ठेवलंय काढून. आता हे काय तां तांदूळ दिलं तेव्हा का तांदूळ दिलं. हे का मावशीने तांदूळ दिले होते, तिथे जिनीचं आहे ते वेगळं, आणि हे अजून थोडंसं दिलं आहे आम्हाला सॅम्पल. हे का हे black rice आहे, काळा तांदूळ म्हणते त्याला. तर हा औषधी तांदूळ आहे, हे नाही का डायबिटीजचे जे पेशंट असतात ज्यांना शुगर असते तर त्यांच्यासाठी हा तांदूळ आहे. हे का आणि ना हा तांदूळ बाजारामध्ये लय महाग आहे, दोनशे रुपये किलोने विकला जातो. तर माझ्या मावशीने दिला होता मला सॅम्पलसाठी, बघा म्हणली खाऊन बघ कसं आहे.
हे तांदूळच ना हे मावशीने काकाने ना शेतात पिकवलं हे गावाला आपल्या इकडं तळेरानला राहतात ना ती, तर तिकडे त्याने हे पिकवलं तांदूळ. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर मला कमेंटमध्ये सांगा, जर तुमचे कोणी डायबिटीजचे पेशंट असेल शुगरचे तर मग मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला मावशीने त्यांनी ना जास्त नाही केलं आहे, पन्नास किलोच असते ना त्याचे तांदूळ, कारण थोडंसं करून पाहिलं, कारण खाद्य महोत्सव असते ना तर त्याच्यामध्ये ते गेले होते, तर त्यांनी हा तांदूळ पाहिला तर त्यांना असं वाटलं होतं की करून बघावं म्हणून कसं होते कसं नाही. तर जर विकला गेला तर मग ते पुन्हा करतील. जर कोणाला पाहिजे असतील हे तांदूळ तर हे औषधी तांदूळ आहेत चांगले, जर पाहिजे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर माझे मावशीने ते पण शेतकरीच आहेत ना, मावशी काका गावाकडेच राहतात, शेती करतात. तर तुम्हाला पाहिजे असलं तर सांगा, त्यांना पण थोडी हेल्प होईल माझ्यामुळं. हो का, हे harbryaachi भाजी आणली आता मम्मी नीट करायला लागली भाजी, बाकीच्या भाज्या भरून ठेवल्यात. आता आल्या आल्याच भाजी करायला लागले. हे का एवढा आम्ही घेऊन आलोय भाजीपाला मावशीच्या इकडून. हे वालाच्या शेंगा केलेल्या त्या आणि हरभऱ्याची भाजी आणि ही मेथीची भाजी पिशवीमध्ये.